नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाज बाजारपेठेतील तूर बाजारभाव. नागपूर असेल, अमरावती असेल, विदर्भ असेल, हिंगोली असेल, मराठवाडा असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर बाजारभाव जो मिळाला आहे तो आजच्या मितीला दहा हजार रुपये प्रति क्विंटल. तर कोणत्या मार्केटमध्ये दहा हजार रुपये बाजारभाव मिळाला आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून आज सविस्तर बघणार आहोत. चॅनलला जर नवीन असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव वाढणार असं आपण गेल्या काही दिवसामध्ये सांगितलं होतं. आजच्या मितीला तुरीला बाजारभाव हा सर्वात जास्त मिळाला आहे. कोणत्या शहरात किती बाजारभाव मिळाला आहे हे आपण बघणार आहोत. बघा, सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ लातूर या ठिकाणी पस्तीसशे बावन्न क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये आजच्या मितीला मिळाला आहे. लातूरमध्ये सर्वात जास्त बाजारभाव सात हजार तीनशे रुपये मिळाला आहे. तर सरासरी बाजारभाव सात हजार शंभर ते सात हजार दोनशे रुपये. आवक चांगली असल्यामुळे लातूरचे बाजारभाव टिकून आहेत. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे ते आहे बार्शी. बार्शी वैराग या ठिकाणी पस्तीस क्विंटल आवक आली आहे. नऊ हजार ते दहा हजार दोनशे रुपये असा उच्चांकी बाजारभाव बार्शी वैराग या ठिकाणी आज दहा हजार रुपये असा उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे. प्रति क्विंटल दहा हजार दोनशे म्हणजे प्रति किलो एकशे दोन रुपये बाजारभाव या ठिकाणी आज मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ कारंजा तीनशे सत्तर क्विंटल आवक आली आहे. सहा हजार दोनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा शहरामध्ये मिळाला आहे. कारंजाचा विचार जर केला तर सरासरी बाजारभाव सात हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे. नागपूर तेवीसशे पाच क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाले आहे. नागपूरचा विचार जर केला तर अडुसष्ट ते त्र्याहत्तर रुपये सरासरी बाजारभाव आहे. त्या पुढील बाजारभावामध्ये जर बघितलं तर नागपूरमध्ये येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. कारण उमरेड उमरेडमध्ये शंभर क्विंटल आवक आले, सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. उमरेडचा विचार जर केला तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढील बाजारभाव दुधनी. दुधनीमध्ये दोनशे तीस क्विंटल आवक आले आहे. पाच हजार पाचशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दुधनीचे बाजारभाव टिकून असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर मेहकर एकशे साठ क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. बघूया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला कोणत्या ठिकाणी काय बाजारभाव मिळाला आहे. त्यामध्ये पहिलं मार्केट जे आहे ते आहे बार्शी सात हजार दोनशे, चंद्रपूर सहा हजार आठशे, राहुरी सहा शंभर, सिल्लोड सहा हजार आठशे, कारंजा सात हजार दोनशे, मुरुम सात हजार दोनशे, बार्शी बैराग दहा हजार दोनशे, लातूर सात हजार तीनशे, धुळे सहा हजार तीनशे, जळगाव सहा हजार चारशे, चिखली सात हजार, अमळनेर सहा दोनशे, रावेर सहा हजार सहाशे, शेवगाव सात हजार, छत्रपती संभाजीनगर सात हजार, बार्शी बैराग सहा आठशे, दुधनी सात शंभर, राजुरा सहा सहाशे, उमरेड सात हजार चौ चारशे, तुळजापूर सात हजार, किनवट सहा नऊशे, मेहकर सात हजार, गंगाखेड सात तीनशे, रावेर सहा हजार. अशा पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रात सरासरी विचार जर केला तर सहा हजार ते सात हजार पाचशे, सात हजार आठशे आणि जी काळी तूर आहे हिला महाराष्ट्रात आजच्या सर्वात जास्त उच्चांकी बाजारभाव बार्शी या ठिकाणी दहा हजार रुपये मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तुरीचा अपडेट असेल, सोयाबीन मार्केट असेल, त्याचबरोबर कांदा मार्केट असेल, मका मार्केट असेल, यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात तुरीला मोठा बाजारभाव मिळणार आहे आणि तुरी सर्व तुरी ह्या आठ हजार नऊ हजारच्या पुढे जाणार आहे. आपणास हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून, कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघत आहात आणि आपल्याकडे सध्या तुरीला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत आणि येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला अशाच पद्धतीचे नवीन नवीन बाजारपेठेतील मार्केट रेट टाकत राहू. धन्यवाद मित्रांनो.